अ, पहिल्यांदा मला सगळ्यांना आनंद यासाठी वाटतोय की मी तुमच्यातलाच एक आहे. इतके दिवस तुम्ही मला काहीतरी वेगळ्या भूमिकेमध्ये बघत होता आणि आज मी अतिशय वेगळ्या भूमिकेत तुमच्यासमोर येतोय. कलर्स मराठीचा प्रोग्रामिंग हेड. हे सगळं करू शकतो ती एक चांगली टीम असल्यामुळे करू शकतो. आणि सुषमा आणि मी जवळजवळ आम्ही अगदी एकत्रच वायकॉम जॉईन केलेलं आहे. मी एखाद महिना त्यांच्या अगोदर, पण त्यांचा अनुभव कॉर्पोरेटमधला किंवा किंवा या सगळ्या वाहिन्यांवर काम करण्याचा माझ्यापेक्षा खूप वर्षापूर्वीचा आहे. बारा तेरा वर्ष त्या काम करतायत वेगवेगळ्या वाहिन्यांवर. माझा कॉर्पोरेटचा अनुभव हा पहिलाच आहे. नेहमी मी त्या टेबलच्या पलीकडे बसलो आहे निर्माता म्हणून, जसा विनोद बसायचा. आता मी पल टेबलच्या अलीकडे बसतो, जिथे विनोद माझ्यासमोर बसतो. पण माझं नेहमी एकच मत असतं की शेवटी समोरचा जो माणूस आहे ना, तो जास्त छान क्रिएटिव्ह आहे, असाच एक विचार माझ्या मनावरती येतो. आज इथे विनोद बसलाय, तो विनोद त्याच्या स्वकर्त कर्तृत्वाने बसलाय. जीव झाला वेडा पिसा, राजा राणीची गोष्ट, फिरतीचा वणवा अशा तीन सुपरहिट कलर्स मराठीच्या सिरियल्स देणारा विनोद आणि त्याचा पार्टनर निखिल शेठ, ही पोतडी एंटरटेनमेंट. मी जेव्हा एक तीन चार महिन्यापूर्वी आल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये विनोद मला भेटला आणि त्या पोतडीतून त्यांनी जी पहिली कथानक काढलं तर ते Indrayani होतं. एक मात्र खरं की मगाशी सुषमा खूप छान बोलली की आम्हाला वेगळं काहीतरी करायचं आहे. आम्हाला वेगळं करायचं आहे याचा अर्थ काय, आम्ही काहीतरी वेगळ्या ग्रहावरून आलो आहे का? तर नाही, आम्ही तुमच्यातलेच आहोत. पण एक आहे, असंख्य ससे धावत आहेत, कासवाच्या गतीने पुढे जायचं आहे, पण एक मात्र खरं आहे, कासवच शेवटी जिंकतं. सो आम्ही Indrayaniने सुरुवात केली आहे, यापुढे पण वेगवेगळ्या कथानक तुमच्यासमोर येतील, त्याच्याबद्दल आपण नक्कीच बोलू. आज मला सगळ्यात आनंद काय वाटतोय की तुम्हाला छोटीशी गोष्ट आज या पवित्र स्थानात आपण बसलोय, आपण एका मंदिरात बसलोय आणि मंदिरात बसून आपण निरागसतेविषयी बोलतोय, याच्याबद्दल मला जास्त आनंद वाटतो. आणि Vinod, thank you very much for that. कारण Indrayaniची गोष्ट ही वरकरवी लहान मुलांची जरी गोष्ट असली तरी ती मोठ्यांना खूप काही गोष्ट शिकवणारी गोष्ट ठरणार आहे. तर त्यामुळे याचा जो पीच आहे किंवा या ही क ही सिरियल ज्या दिवशी लोकांना दिसेल पंचवीस तारखेपासून, तेव्हापासून लहानांच्या कडून मोठ्यांना खूप काही शिकण्यासारखं असेल. त्यामुळे आपल्याला एक सवय असते ना, संध्याकाळी सात वाजता दिवाबत्ती लावायची आणि शुभंकरोती म्हणायची. तर माझं म्हणणं आहे की त्याच्याबरोबरीने तुम्हाला टेलिव्हिजनवर पांडुरंग पण दिसेल आणि पांडुरंगाच्या तर्फे, Indrayaniच्या तर्फे तुम्हाला खूप काही गोष्टी शिकवणारी ही मालिका पण दिसेल.
Thank you very much Vinod, ही आम्हाला मालिका दिल्याबद्दल. कारण अ, तू म्हणतोस की अशी मालिका मी कुठे पिच केली असती तर कोणी घेतली असती का? तर मला असं वाटतं की आमचं धैर्य वेगळं, पण आधी तू धैर्य दाखवलंस की अशी मालिका विचार करण्याची. कारण मी पण टेलिव्हिजनवरून आलो आहे. आजकाल प्लॅस्टिकच्या युगामध्ये हाडा माणसाची माणसंच हल्ली दिसेनाशी झालेली आहेत, तर ती हाडं माणसाची माणसं आहेत. Thank you Sandeep, Anita, अ, या दोघांनी कलर्स मराठीवर इप- येणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि अ, ते काय ताकदीचे कलावंत आहेत. आम्ही पहिला एपिसोड मी एक आता त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेड ऑफ प्रोग्रामिंग म्हटल्यानंतर पहिला एपिसोड पहिल्यांदा बघायला मला मिळतो, त्यामुळे मी तो बघून घेतला आहे. आणि मला तिथे ती ताकद जाणवते. जेव्हा अनिता आणि संदीपचा सीन येतो तेव्हा मला त्या नटांची ताकद जाणवते. मला या तीन मुलांचं अत्यंत कौतुक वाटतं. कारण काय आहे की ना, मुलांकडून काम करून अच्छा मला नाही येतं बाबा असं करणारे खूप असतात मुलं, पण इतकी निरागस आणि इतकं सहज काम करणारी मुलं आपल्याला मिळत नाहीत. या तीन मुलांचे खूप आभार. मी स्वानंद आणि स्वातीचे पण आभार मानतो. त्यांचेही त्यांच्याही भूमिका तेवढ्याच महत्त्वपूर्ण आणि खूप अ, हृदयाला स्पर्श करून जाणाऱ्या आहेत. आणि माझी इच्छा एकच आहे, आजपर्यंत माझ्या कलाकृतींवर तुम्ही भरपूर प्रेम केलं आहे, आता मी दुसऱ्यांची कलाकृती माझी म्हणून तुमच्यासमोर पेश करतोय. मला खात्री आहे आजपर्यंत तुम्ही मला जेवढं प्रेम दिलं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम याच्यानंतरच्या माझ्या पुढच्या प्रवासात द्याल. Thank you, thank you very much.